अंबाजोगाई नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गासाठी सुटल्यानं निवडणुकीत मोठी रंगत येणार आहे. नगरपालिकेवर मागील 30 वर्षांपासून आपलं वर्चस्व राखणारे राजकिशोर उर्फ पापा मोदी आणि केज विधानसभा मतदारसंघावर 1985 पासून आपलं वर्चस्व राखणारे मुंदडा कुटुंबीय यांच्यात ही लढत होणार आहे. अंबाजोगाईमध्ये अशाही चर्चा आहेत की आमदार नमिता मुंदडा यांचे पती अक्षय मुंदडा हे स्वतः नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणार आहेत. असं झालं तर एका बाजूने राजकिशोर मोदी आणि दुसऱ्या बाजूने अक्षय मुंदडा यांच्यात काट्याची टक्कर पाहायला मिळू शकते. महाराष्ट्रातील हाय व्होल्टेज फाईट आणि सर्वाधिक चर्चेतील ही लढत ठरू शकेल. काय आहेत अंबाजोगाईची राजकीय गणितं? या दोन नावाशिवाय आणखी कोण उमेदवारीच्या स्पर्धेत आहे हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. मागील निवडणुकांमध्ये खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षण असल्याने काही नेत्यांना थांबावं लागलं होतं. मात्र यंदा खुल्या प्रवर्गातील सर्वसाधारण आरक्षणामुळे अनेक जुने आणि नवे चेहरे इच्छुक म्हणून पुढे येऊ लागलेत. या अनुषंगाने अंबाजोगाईतील राजकीय चित्र आणखी रंगतदार झालंय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी हेच निवडणूक लढवतील यावर कोणाचं दुमत असणार नाही. तर भाजपकडून आमदार नमिता मुंदडा यांचे पती अक्षय मुंदडा यांचे नाव चर्चेत आले. मुंदडा यांनी गेल्या 2 दिवसात याबाबत कुठलीही प्रतिक्रिया दिली नसली तरी राजकिशोर मोदी यांना टक्कर द्यायची असेल तर अक्षय मुंदडा हेच एकमेव प्रभावी उमेदवार ठरतील असे कार्यकर्ते बोलू लागलेत. राजकिशोर मोदी यांना ब्राह्मण मुस्लिम समुदायाचा नेहमी पाठिंबा असतो. त्यांच्या याच वोट बँकेवर नजर ठेवून भाजपकडून मुस्लिम चेहरा देखील पुढे येऊ शकतो. त्यात शेख रहीम यांचं नाव चर्चेत आहे. तर मराठा उमेदवार द्यायचा असा विचार झाल्यास शोभा लोमटे यांचं नाव चर्चेत आले. त्यांनी आपण ही निवडणूक लढवणार असल्याचं देखील जाहीर केले. अंबाजोगाईत भाजपच्या चिन्हावर मराठा उभा केला तर ओबीसी मुस्लिम मतदान करणार नाहीत आणि मुस्लिम उमेदवार दिला तर हिंदू मतांवर परिणाम होईल. त्यामुळे मराठा, मुस्लिम आणि इतर समुदायाला चालेल असं नाव भाजपला पुढं करावं लागणार आहे. त्यासाठी सगळीकडून अक्षय मुंदडा यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. शहरात काँग्रेसला मानणारा मोठा वर्ग आहे, पण आता त्यांच्याकडे प्रभावी नेता नाही. सध्या तरी काँग्रेसकडून आसिफुद्दीन खतीब हे पुढे आले आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून अद्याप कोणाचेही नाव पुढे आलेले नाही. डिसेंबर 2016च्या निवडणुकीत रचना मोदी यांनी राष्ट्रवादीच्या मुंदडा यांच्या गटाला पराभूत करून विजय मिळवला होता. त्यावेळी राजकिशोर मोदी हे काँग्रेसमध्ये होते, तर मुंदडा गट राष्ट्रवादीकडे होता. भाजपकडून शोभा लोमटे यांनी जोरदार लढत दिली होती, त्यामुळे निवडणूक अटीतटीची ठरली होती. मात्र आजच्या परिस्थितीत समीकरणं पूर्णतः बदललेली आहेत. राजकिशोर मोदी आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये आहेत, तर मुंदडा कुटुंब भाजपकडे आले आहे. त्यामुळे जुने प्रतिस्पर्धी आता वेगळ्या राजकीय छताखाली एकमेकांविरुद्ध उभे राहणार आहेत.
शोभा लोमटे मात्र भाजपमध्येच कायम आहेत हे सध्याचं चित्र आहे. मागील काही वर्षात मोदी विरुद्ध मुंदडा यांच्यातील राजकीय मतभेद अंबाजोगाईकरांनी पाहिलेले आहेत. 30 वर्षापासून नगर परिषद ताब्यात ठेवणाऱ्या राजकिशोर मोदींना कुठल्याही परिस्थितीत घरी बसवायचे असा चंग मुंदडा कुटुंबियांनी बांधलाय. त्यामुळे आजपर्यंत विधानसभा वगळता इतर कोणत्याही निवडणुकीत प्रत्यक्ष भाग न घेणाऱ्या मुंदडा कुटुंबातून यावेळी उमेदवार दिला जाऊ शकतो. यावेळी अंबाजोगाईची निवडणूक ही प्रत्यक्षात राजकिशोर मोदी विरुद्ध अक्षय मुंदडा अशीच होणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असं अंबाजोगाईकर बोलतायत. शहरात दोन्ही गटांचं मजबूत संघटन आहे. दोन्ही नेते शहरात प्रभावशाली आहेत. अजित पवार गट आणि शरद पवार गट यांच्यातील मतविभाजनामुळे राष्ट्रवादीचे पारंपरिक मतदार विभागले जाण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत राजकिशोर मोदी यांच्याकडून आघाडी तयार करून निवडणूक लढवली जाण्याचीही दाट शक्यता आहे. आघाडी असल्यास मोदींनी बाजी मारल्याचा आजवरचा इतिहास आहे. भाजपकडे मागील काही काळात आमदार नमिता मुंदडा यांनी शेकडो कोटींचा निधी आणून केलेल्या विकास कामांचा मजबूत आधार आहे. अंबाजोगाई नगराध्यक्षपदासाठी कोण कोणासमोर उभं ठाकणार हे पुढच्या काही दिवसात स्पष्ट होईल, परंतु येथील निवडणूक प्रचंड प्रतिष्ठेची असणार आहे. बाकी तुमच्या मनातील नगराध्यक्ष कोण, त्याच्या जमेच्या बाजू काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. लवकरच भेटूया पुढच्या नगरपालिकेचं राजकारण घेऊन. धन्यवाद.